मंडळी,
मला नाही तर मला तर.
Good morning. कांदे खुरपायचे आज, कांदे खुरपायला आहेत आम्ही.
खुरपायचे काय?
अशी मंडळी आहे आमची, अशी गँग या कांदे खुरपायला.
तेच काढा. सांगितलंय म्हणल्यावर मग काय?
वळतीला आहे आम्ही आज वळती.
नाही सांगितलं म्हटलं काय?
पाठीमागं गँग आहे. ती हळूहळू हळूहळू.
मग काय काय
एक वावर झाला, आता दुसऱ्या वावरात जायचं आहे का नाही ग? काय हो?
दुसऱ्या वावरात जायचं आता आपल्याला.
हा.
चला निघा पुढे.
लसूण बघ कसं आहे.
लसूण बेस्ट आहे. चला.
मी गाडीतच टाकली होती आम्ही.
काय?
चल.
ए, माझा बूट आण ना. ऐ संगीता, बूट आण ना माझा.
चप्पल, ए चप्पल.
कुठं जायचंय मालकीन बाई? हा काय, चला आता दुसरीकडे जायचंय. मशे मा बूट आण ना खोटारडे.
बाई, चप्पल ना.
झाले, इथलं वावर झाले, आता दुसरीकडे जायचं.